आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. नगर, Pune आणि नाशिक जिल्ह्यात नरभक्षक बिबट्याची दहशत गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ही दहशत एवढी आहे की नागरिक दिवसाढवळ्या सुद्धा जीव मुठीत घेऊन फिरतायत. सूर्य अस्ताला गेला की कडी कुलूप लावून घरी बसायचं, शेतात काम करताना लोखंडी पट्टा गळ्यात घालून काम करायचं, हातात दंडुके घेऊन बाहेर पडायचं, काय चाललंय काय असा प्रश्न साहजिक इथल्या नागरिकांना पडतोय. दहशतीतल्या जगण्याचा वीट येतोच आणि त्यात केवळ दहशत नव्हे तर जीव जात असतील तर संतापाचा कडेलोटच होईल. आणि तसंच काहीसं या भागात झालंय. इथल्या नरभक्षक बिबट्यांच्या शिकारीची परवानगी द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. बिबट्यांच्या शिकारीची सरसकट परवानगी देणं हा या समस्येवरचा उपाय असू शकतो का? शिकार नाही तर हे बिबटे विस्थापित करण्यासाठी काही पर्याय असू शकतात का? बिबट्यांच्या कुटुंब नियोजनासाठी काही उपाययोजना आखता येतात का? किती काळ असं दहशतीत राहायचं, हे सगळेच प्रश्न ज्याची चर्चा आपण आज करणार आहोत. आणि या संदर्भात आपल्यासोबत सहभागी होतात चर्चेमध्ये माऊली ढोमे, जे शेतकरी आहेत या बिबट्याग्रस्त भागातले, कुंदन हाते वन्यजीव एक्सपर्ट आपल्यासोबत, आणि त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि नगरमधले माजी जिल्हा परिषद सभा सभापती संदेश कारले आपल्यासोबत आहेत, आणि Kolhapur हून आपल्यासोबत आहेत व्यावसायिक ऋतुराज इंगळे, यांना शिकारीचा मोठा अनुभव आहे. तर या सगळ्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. सुरुवातीला मी जाईन कारले यांच्याकडे. कारलेजी, सत्ताधारी म्हणून काहीतरी ॲक्शन सरकारने घ्यावी अशी एक मागणी या भागामधनं कायम होतीये. बिबट्यांना मारण्याची परवानगी द्या, बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त करा, काहीतरी उपाय सुचवा. वारंवार इथले जे स्थानिक आमदार खासदार आहेत ते सरकारकडे या संदर्भात अर्ज देत आहेत. अमोल कोल्हे यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं होतं, मात्र अजूनपर्यंत सरकारकडून उपाययोजना, ठोस अशी उपाययोजना झालेली दिसत नाही.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. मागील साधारण एक आठवड्यापूर्वी उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब पिंपरखेड येथे जी बिबट्याने शे मनुष्यहानी झाली होती त्या ठिकाणी भेट देऊन गेले आणि त्यावेळेला बिबट्याच्या शिकारीने ग्रस्त असणाऱ्या कुटुंबाची काय परिस्थिती असते ते स्वतः त्यांनी अनुभवले.
हम्म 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 हो
परंतु त्यांनी ती मीटिंग लावून तो निर्णय घेणं अपेक्षित आहे.
हम्म
जो वन्यजीव कायदा आहे त्यानुसार बिबट्याची शिकार करता येत नाही. आणि काल रात्री आमच्या नगरमध्ये खारेकर्जुने येथे सात सव्वा सातच्या दरम्यान आई वडील आणि सगळे शेकत असताना आपल्या मुलाला त्या बिबट्याने उचलून नेलं त्याची दाहकता किती गंभीर असेल याच्यावरती शासनाने खरं तर सगळे कार्यक्रम सोडून त्वरित एखादी समिती नेमावी की जी वेळ काढूपणा करणार नाही आणि याबाबत काय उपाययोजना करता येतील, वन्यजीव एक्सपर्ट असतील त्यांच्याशी चर्चा करावी.
हो. हम्म.
मागच्या साधारण चार ते सहा महिन्यापूर्वी कामरगावमध्ये जो घाट आहे त्या घाटामध्ये एका आमच्या तिथल्या ग्रामस्थावर त्या बिबट्याच्या मादीने हल्ला केला आणि तो ग्रामस्थाने त्या बिबट्याच्या मादीला आवळला आणि तिचा मणका मोडून टाकला, ती मेली, एक ती घाळ झालेली होती.
हम्म.
तर त्यावेळेला आम्ही अनुभवलं होतं की त्याच्यावरती गुन्हा दाखल होण्याची वेळ आली होती. म्हणजे स्वतःच्या बचाव करता पण बिबट्याला काही करायचं नाही का, ही परिस्थिती आहे.
हम्म.
रात्री ज्या वेळेला ही घटना झाली, त्या मुलीला ज्या वेळेला बिबट्याने उचलून नेलं त्यावेळेला एक खूप मोठा आक्रोश त्या आईवडिलांचा आणि नातेवाईकांचा आणि ग्रामस्थांचा होता. नाईट व्हिजन कॅमेरे जर असते वन्य अधिकाऱ्यांकडं तर, किंवा त्या ड्रोनला जर नाईट व्हिजनची सोय असती या आधुनिक जगामध्ये, तर रात्रीच त्या मुलीला सापडवता आलं असतं, कदाचित तिला वाचवता आलं असतं.
हो.
पहाटे दोन वाजेपर्यंत सर्च ऑपरेशन राबवलं, काट्यामध्ये जाता आलं नाही. पहाटे चार पर्यंत आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी तळ ठोकून होते, प्रशासन पण सहकार्य करत होतं.
हम्म.
परंतु यंत्रणा जर नसेल तर काय करू शकतो?
हम्म.
मला किती राग आला, मी निर्णय घ्यायचा ठरवलं तर माझ्या हातात शस्त्र अस्त्र शस्त्राशिवाय लढाई लढता येत नाही, जीव धोक्यात घालून सर्व होते. म्हणून माझी प्रशासनाला शासनाला विनंती आहे की ताबडतोब आजची आज याच्यावरती निर्णय घेतले पाहिजे.
हम्म.
वन्यजीवन सुरक्षा जो कायदा आहे तो बदललाच पाहिजे.
हम्म.
त्या शेतकऱ्याला किंवा त्या लोकांना स्वतःच्या संरक्षणाकरता यांची हत्या करता आलीच पाहिजे, ही एक महत्वाची गोष्ट आहे.
हम्म. हो.
आणि मोठी लोक जे असतील ते सर्वसामान्यपणे आपल्या घराला कंपाऊंड करतात, आतमध्ये राहतात, जनावर आत राहतात.
हम्म.
गोरगरीब सर्वसामान्याने काय करायचं?
हम्म.
ज्याला घरच बांधता येत नाही तो कंपाऊंड कुठून करू शकेल, तो सुरक्षा कशी घेऊ शकेल?
हम्म. हम्म.
आणि आपण मग शिकवतो की बिबट्यापासून वाचव बचाव कसा करायचा, याचे व्हिडिओ आम्हाला वन्य अधिकारी पाठवतात.
हम्म.
म्हणजे गळ्यात पट्टे घालून फिरायचं का, गळ्यात मफलरीच घालायच्या का? जर शेतामध्ये वावरात दारा द्यायचं ठरलं, बारा द्यायचं तर खाली वाकावं लागतं. शेतकरी वाकणार कसा? रात्रीची लाईट जर असले तर ते शेतीला पाणी द्यावंच लागतं. दुर्दैवानं ह्या वर्षी अतिवृष्टीमुळं अजून शेतीमध्ये जाता येत नाही, म्हणून एक तो दिलासा दुर्दैवाचा निदान शेतकऱ्यांना मिळालेला आहे.
हो.
म्हणून कुठंतरी सरला सरकारचं दुर्लक्ष होतंय. हा आपण जे म्हटलात त्याच्यामध्ये जास्त नाही तरी थोडंफार तथ्य आहे.
हम्म.
परंतु या बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री साहेब पिंपरखेडला मागच्या आठवड्यात येऊन गेलेत.
हम्म.
एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही त्यावेळेला विचार करून सांगितलं की तुम्ही याच्यावरती त्वरित निर्णय घ्या आणि तो निर्णय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावा.
हम्म. हम्म.
ही जशी तुमची अपेक्षा आहे तशी आमची या ठिकाणी रास्त अपेक्षा असणार आहे.
ठीक आहे. बर. ठीक आहे. ऋतुराज इंगळे आहेत आपल्यासोबत, शिकारीचा त्यांचा मोठा अनुभव आहे. इंगळेजी, बिबट्यासारख्या प्राण्याची शिकार ही थांबवण्यात आली कारण त्याच्या कातडीची, त्याच्या नखांची किंवा त्याच्या इतर अवयवांची स्मगलिंग होत होती, त्याची तस्करी होत होती. पण आता ही अशी परिस्थिती बघता बिबट्यांची शिकार पुन्हा एकदा शासनाने त्याला परवानगी द्यावी का? आणि जरी शासनाने परवानगी दिली तरी परिस्थिती काय असू शकते? हे एवढं चित्र दिसतंय तेवढं सोपं असू शकतं का? आपला अनुभव काय सांगतो?
नमस्कार. <clears throat> आत्ता जो हा ज्वलंत प्रश्न आहे बिबट्यांचा, जो पर्टिक्युलरली जुन्नर म्हणा किंवा नगर ह्या भागात जो झालेला आहे, तर त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की लॉस ऑफ हॅबिटॅट.
हम्म. हो. हम्म.
की जी पूर्वी वन्यप्राणी बिबटे वगैरे हे जे जंगलात राहत होते ते जंगल सोडून शेतीत का येऊ लागले ह्याचा अभ्यास होणं फार गरजेचं आहे.
हम्म. बर.
आणि बरं ते आता आलेले तर आहेत, तर त्याचा प्रतिबंध होणं फार गरजेचं आहे.
हम्म.
तर त्या दृष्टीनं जगभरामध्ये अत्यंत चांगले हंटिंग मॉडेल्स प्रख्यात आहेत, तर त्याचा शासनानं अभ्यास करावा आणि त्यातून आपल्याला डेफिनेटली आपल्या परिस्थितीमध्ये त्यातलं काय मॉडेल राबवावं लागेल किंवा काय त्याच्यामध्ये बदल करावा लागेल हे करून नक्कीच ते मॉडेल्स आपण इथं सक्सेसफुली राबवले जाऊ शकतात.
बर. हम्म. हम्म. हम्म.
पण ह्याला काय आहे की ह्याला हे जे वाईल्ड लाईफ प्रिझर्वेशन किंवा वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशनिस्ट आहेत ह्यांचा विरोध राहणार आहे.
हम्म.
तर ह्याच्यासाठी सरकारने दोन्ही साईडच्या लोकांना एकत्र आणून एक कमिटी नेमावी आणि त्यातून चर्चेतून ह्यातून हा प्रश्न नक्कीच सोडवला जाईल.
हम्म. हम्म.
आता मगाशी साहेब जे सांगत होतात ही वस्तुस्थिती आहे, लोक भ्या लागलेले आहेत.
हम्म.
आता आमच्या बाजूला तर लोकांनी रानात राखणा राखणीला जायचं बंद करून टाकलेलं आहे. त्यामुळं गवे काय आणि बिबटे काय, गवे तर येऊन भाताची आणि शे ऊसाची एवढी नुकसानी करत आहेत की काय विचारू नका.
हम्म.
तर हे नक्की प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकेल.
हम्म.
जगभरात ह्या गोष्टी चालू आहेत, आपण ते मॉडेल्स अभ्यासले पाहिजेत आणि आपल्याला काय त्यातनं नेमकं घेऊन हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल हे जर केलं तर नक्की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतील असं मला दिसतंय.
हम्म. बर. आणि तुम्ही ज्या कोल्हापुरात आहात त्या कोल्हापुरातली अगदी दोन दिवसापूर्वीची गोष्ट, तिथे तर कॉलेजमध्ये बिबट्या आलेला होता, विवेकानंद कॉलेजमध्ये. म्हणजे ही किती गंभीर बाब आहे की आता फक्त गावखेड्यात नव्हे तर शहरामध्ये बिबट्या भर वस्तीत येतोय, हे त्याही पुढचं जाऊन गंभीर आहे. त्यामुळे ह्याला आळा घालणं गरजेचं आहे. आपल्यासोबत माऊली ढोमे आहेत, जे या बिबट्याग्रस्त भागातले शेतकरी आहेत.
हो,
माऊली ढोमे, ही दिवसागणिक
हे नाही मॅडम, हे नक्कीच आहे, कारण ह्याचं मूळ कारण आहे की हॅबिटॅट कमी होत निघालेलं आहे.
अगदी अगदी सर तुम्ही सांगितलं ते बरोबर की त्यांचा निवारा कुठेतरी हरवत चाललेला आहे.
हो
ढोमेजी, ज्या भागामध्येही बिबट्याची दहशत आहे त्या भागातले तुम्ही शेतकरी आणि विशेषतः शेतकऱ्यांना सर्वाधिक त्रास होतोय, कारण त्यांच्या शेतात हा बिबट्या दबा धरून बसलेला असतो.
हो.
दिवसागणिक कुठलं दिव्य तुम्हाला सहन करावं लागतंय, तुम्ही आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगावं.
मॅडम, आम्ही कशा पद्धतीने जीवन जगतोय, शेतकरी कशा पद्धतीने जीवन जगतोय, आज भयभीत झालेली जनता आहे. आज तुम्हीच सांगितलं आताच की आज शहरां ठिकाणी त्या ठिकाणी बिबटे हल्ले करायला लागले, जाऊ लागले. अहो अजून थोड्या दिवसात पहा शंभर टक्के हे जे शहरात जे बिबट लोक राहत आहेत शहरात मध्ये देखील त्या ठिकाणी बिबटे शंभर टक्के जाऊ शकतात. कारण आम्ही आज पाहतोय आमच्याकडे दिवसा ढवळ्या आज त्या ठिकाणी हल्ले होतात. एक वीस दिवसामध्ये तीन हल्ले आमच्या गावामध्ये झाले. मॅडम एक लक्षात घ्या, आज इतकी भयावह परिस्थिती आहे की हल्ले झाल्याच्या नंतर एक तीन ते चार दिवस त्या ठिकाणी सगळी यंत्रणा त्या ठिकाणी काम करते, परंतु त्याच्यानंतर चार दिवसानंतर मात्र पार ढिम्म झालेली ही यंत्रणा असते. हे आम्ही स्वतः अनुभवलोय. आजला ही आमच्याकडे तिसरी घटना आहे आणि त्या तिसऱ्या घटनेच्या नंतर म्हणजे जांबूतला आमच्या शेजारी गाव आहे तीन किलोमीटर, त्या तीन किलोमीटरच्या गावामध्ये सात हत्या झाल्यात.
हम्म
आज आमच्या गावामध्ये दोन हत्या झाल्यात. पिंपरखेड गावामध्ये आज दोन हत्या झाल्यात. आम्ही आक्रोश केला, जनतेने त्या ठिकाणी भरपूर मोठा आंदोलन केले आणि रस्त्याच्या रस्त्याच्या रस्ते रोको त्या ठिकाणी आंदोलन केले. Pune महामार्ग, Pune नाशिक महामार्ग त्या ठिकाणी जवळपास पंधरा तास आम्ही त्या ठिकाणी अडवला, म्हणून कुठंतरी ही व्यवस्था त्या ठिकाणी जागी झाली, अशी या ठिकाणी आमचं म्हणणं आहे.
हम्म
जर आज तुम्ही जर कधी किती बळी गेल्याच्या नंतर आज सत्तावन्नावा बळी आहे आमचा, आज सत्तावन्नावा बळी म्हणजे किती बळी गेल्याच्या नंतर तुम्हाला जाग येणार आहे.
हम्म
तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो, शहरामध्ये थोड्याच दिवसात त्या ठिकाणी, कारण आज जर आमच्या गावामध्ये काहीतरी एक बरोबर नऊ बिबटे त्या ठिकाणी एक दोन दिवसात त्या ठिकाणी पकडले, परंतु एका गावामध्ये जर दोनशे दोनशे बिबटे आहेत, शंभर शंभर बिबटे आहेत, तर एका गावातले नऊ उचलून तुम्हाला काय म्हणजे काय फायदा होणार आहे का त्याच्यामध्ये?
हम्म
अजिबात नाही. त्याच्यामध्ये सहा महिन्याला वेन होते त्यांची, सहा महिन्याला तीन चार तीन चार पिल्ल होतात, म्हणजे दोनशे जर बिबटे त्या ठिकाणी जर असतील, माद्या जर त्या ठिकाणी असतील एका गावामध्ये, तर त्याची लोकसंख्या तुम्ही त्याचा हिशोब करून सांगा की किती मोठी वाढ आहे. म्हणून मी सांगतो थोड्याच दिवसामध्ये शहरामध्ये देखील त्या ठिकाणी त्याची भरपूर मोठ्या प्रमाणात दहशत होणार आहे.
हम्म
आम्ही शेतकऱ्यांनी शेती कशी करायची हे सरकारने सांगावं, जेणेकरून आज हे पहा माझ्या गावामध्ये आज या ठिकाणी जवळजवळ एक दोन महिन्यापूर्वी माझंच कुत्रं त्या ठिकाणी गळ्याला पट्टा घातला होता, म्हणून जवळजवळ अर्धा तास कुत्र्याची आणि वाघाची झुंज चालली होती. आमच्या समोर कुत्रं वाघाने वडीत नेलं, पाठीमागं धरलं आणि वडीत नेलं कुत्रं ऊसाच्या वावरामध्ये, आणि जवळजवळपास अर्धा तास त्या ठिकाणी झुंज कुत्र्याची, कुत्रं हॅव करायचं, वाघ तिकडून धरायला बघायचा, हे करायचा, गुरकायचा, परंतु त्याला त्या वाघाला कुत्र्याला धरता आलं नाही, कारण फक्त हे जो माझ्या हातामध्ये पट्टा आहे हा पट्टा त्या कुत्र्याला घातला होता आणि अर्ध्या तासाच्या नंतर तो कुत्रा आमच्या बाहेर म्हणजे ऊसाच्या बाहेर आला आणि मग आम्हाला सापडला की कुत्रा जिवंत राहिला. फक्त या बिबट्या जो पट्टा आहे या पट्ट्यामुळे त्या ठिकाणी जिवंत राहिला मॅडम. म्हणजे आम्हाला हे सांगायचंय, आज आमची शेतकरी देखील त्या ठिकाणी आम्ही आज येडीगावात जनावरांना कापतो, घास कापतो, परंतु हे पट्टे घालून आम्ही त्या ठिकाणी महिलांनी सुरुवात केली. काय करायचं, आज कांदे लावगडीचे दिवस आलेत, कांदे कसे लावायचे हे त्या ठिकाणी सरकारने सांगावं की शेती कशी करायची. दादा तुम्ही तुमच्या या मार्फत तुम्ही खरोखर तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही हे आज या ठिकाणी चॅनलला दाखवताय. हे लोकांचं फार मोठं, शेतकऱ्यांचं फार भयभीत जन जनता झालेली आहे, लक्षात घ्या. आज तुम्हाला सांगतो वीस दिवसात तीन बळी आमच्या गावामध्ये गेलेत. तीन बळी गेल्याच्या नंतर देखील आज तेरा चौदा दिवस झालेत आज शेवटचा हल्ला झाल्याच्या नंतर. आणि नंतर परत म्हणजे एक चार पाच दिवसापूर्वी परत या ठिकाणी एक आमचे अ, अ, मारुती बाबूराव शिंदे या मान हा माणूस त्या ठिकाणी घास कापत होता शेळ्यांसाठी, परंतु शेळ्यांना घास कापता कापता घास कापायला खाली वाकून खाली बसून कापावा लागतो मॅडम. घास शेतकऱ्यांना तुम्ही तुम्हाला माहित आहे माहित नाही मला माहित नाही, परंतु खाली बसून घास कापावा लागतो. आणि तो घास कापता कापता एक धनगराचा वाडा शेजारी होता आणि ती घोडी घाबरली म्हणून, का घाबरली म्हणून मागं पाहतोय तर वाघ याच्यावरती असा झेप टाकणार, तेवढ्यात त्या ठिकाणी कै जी कत्ती होती शेजारी जवळपास त्याच्या जवळच काठी होती, त्या काठीने त्या ठिकाणी आज तो माणूस वाचलाय. म्हणजे आज जवळजवळ साठ बासष्ट वय होतं त्या माणसाचं, धिप्पाड माणूस होता.
हम्म नाही, अगदी ढोमेजी, तुम्ही तुम्ही हे जे सांगताय ह्यातली काही दृश्य आलेत, म्हणजे आता स्क्रीनवरती हे जे दृश्य चाललंय हे जर आपण बघितलं तर एका हायवेवरचं हे दृश्य आहे आणि बिबट्याने त्या रस्त्यावरनं येणाऱ्या दुचाकीस्वाराच्या अंगावर उडी मारली आणि दुचाकीसह तो माणूस कोसळलाय आणि गंभीर जखमी झालाय.
खाली वाकल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो इतकी मोठी
दुसरं एक दृश्य आहे आमच्याकडे ज्याच्यामध्ये शेतकरी शेतकरी माऊली ती तिचं भात वारावत बसलेली आहे अंगणामध्ये आणि कुत्रा अचानक भुंकायला लागतं, बघतं तर समोर बिबट्या आलेला आहे. तिथे त्या घरातला शेतकरी आहे, तो हातात लाठ्या काठ्या आणि मोठे दंडुके घेऊन जातोय आणि तो बिबट्याला पळवून लागतोय. अशा प्रकारे ही वाचवायची वेळ आली. हे आणखीन काही दृश्य आहेत ज्याच्यामध्ये लहान मुलगा समोर बिबट्या दिसतोय. अक्षरशः घराच्या पडवीमध्ये असलेल्या झोपाळ्यावरती जर माणूस सुरक्षित नसेल तर करायचं काय, हा साहजिक प्रश्न आहे. ढोमेजी, तुमची व्यथा आमच्यापर्यंत पोहोचते. तो पट्टा तुम्ही पुन्हा एकदा दाखवा आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, म्हणजे कळेल की कुठल्या दिव्यातनं इथल्या शेतकऱ्याला जावं लागतंय? हा असा पट्टा गळ्यामध्ये अडकवून ऊसाच्या शेतात काम करायची वेळ येते, हे किती भयंकर आहे, हे किती दुर्दैवी आहे. शेतकऱ्यांनी आणखीन किती सहन करायचं बिबट्यांच्या पायी आणि कुठल्या तरी कायद्यांच्या पायी, हा या घडीचा मोठा प्रश्न आहे. आपल्याला आपण एक प्रतिक्रिया ऐकूया. वनमंत्री जे आपले आहेत त्यांना या संदर्भात विचारणा झालेली होती, त्यांची काय प्रतिक्रिया आलेली आहे ती आपण ऐकूया, मग मी कार्लेजींकडे येते.
तर ऊस लावला तुम्ही, आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले, कोल्हे आले, लांडगे आले, ती शिकार त्यांना आयती भेटते. ऊस जेव्हा तोडल्यानंतर ते मोकळे होतात. प्रश्न असा आहे, कशाला काही ही कोणाचा दोष आहे? तुम्ही तुम्हाला विचारतो, कोणाचा दोष आहे हा? ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे, ऐकलाय का? परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क राहूया.
आता ही ऊसतोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार आहेत.
अरे मी ते जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले आहेत. जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना, तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शूट आउट शॅट करून टाका, सांगितलेलं आहे.
कार्लेजी, तुमच्या सरकारमधले वनमंत्री जर असं म्हणत असतील तर शेतकऱ्यांनी बघायचं कुठे? ते म्हणतात एवढा ऊस लावला ही चूक कोणाची आहे, त्या ऊसामध्ये दबा धरून बिबट्या येतो ही चूक कोणाची आहे? अरे चूक कुणाची आहे हे पॉइंट आउट करण्यापेक्षा उपाय काहीतरी केला पाहिजे असं नाही वाटत? अजून सरकार दरबारी काहीच हालचाली होत नाहीत.
खरं तर कधी कधी मंत्री भावनेच्या ओघामध्ये चुकीचे वक्तव्य करतात हे मान्यही करावं लागेल. आणि चूक कोणाची हे करण्यापेक्षा त्याच्यावरती उपाययोजना काय करावं हे सकारात्मक बोललं पाहिजे सरकारने. सरकार नावाचा एक माणूस नाही, त्यामध्ये मतमतांतराने असणारी माणसं असतात आणि त्यांना त्याची ग्रॅव्हिटी नाही. ज्या वेळेला यांच्या स्वतःच्या घरातील एखादा मनुष्य जखमी होईल किंवा जाईल त्यावेळेला त्याची ग्रॅव्हिटी त्यांना कळवली जाते.
हम्म
रात्री ज्या वेळेला आम्ही ते टाहो ऐकला अत्यंत वाईट वाटलं. माझ्याही गावामध्ये दोन तीन बिबटे आलेले आहेत, वन विभागाचे अधिकारी आले, त्यांनी ते ठसे पाहिले, त्या ठशामध्ये नखे दिसले म्हणून त्यांनी सांगितलं हा तरस आहे. मी म्हटलं बाबा जाऊ दे, पिंजरा आणून लाव. आमच्या गाव तालुक्यामध्ये एकशे पाच ते एकशे आठ गावं वाड्या वस्त्या धरून आहेत, बारा पिंजरे आहेत. पिंजरा आणायचा म्हणलं तर वनाधिकार वन अधिकाऱ्यांकडे आम्ही ट्रॅक्टर घेऊन जायचा, गाडी घेऊन जायचं, टाकायचं, घेऊन यायचं, त्याच्यामध्ये कुत्रं बोकड काय टाकायचं ते आम्ही टाकायचं, म्हणजे लोकांनी टाकायचं. एकदा ते लावलं का ते फॉरेस्टचे अधिकारी गायब, चार दोन दिवस आमच्यासारखे येऊन पाहतात, नंतर त्याच्यात ते भक्ष्यही नाही काहीच नाही. आणि तो पिंजरा परत न्यायला गेला की तिथले लोक भीतीपोटी नेऊ देत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. मग पिंजरे वाढवायचे, पिंजऱ्यामध्ये एखादा जर बिबट्या अडकला तर तो बिबट्या नेमका तो नेऊन सोडतात कुठं हा एक मोठा प्रश्न आहे.
हम्म
तो सोडल्यानंतर त्या ठिकाणी कंपाऊंड पाहिजे, त्या ठिकाणी त्याची नसबंदी केली पाहिजे. या संदर्भात आम्ही फॉरेस्टच्या अधिकाऱ्याकडे ज्या वेळेला गेलो त्यांनी नगरच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की दोन हजार चोवीस मध्ये आम्ही तो प्रस्ताव वरती पाठवलाय, परंतु कायद्याच्या अडचणीमध्ये मंत्रिमंडळाला हे निर्णय घेता येत नाही, कायदाच बनवावा बदलावा लागेल. मग कायदा बनवण्यासाठी बदलण्यासाठी जर हे विधानसभा असेल, ही लोकसभा असेल, तर सर्वसामान्यांचे हिताचे कायदे त्वरित स्पेशल सेशन घेऊन बदलावेत ही विनंती मी सरकारला करतो.
हम्म.
आणि सरकारने संवेदनशील असावं. सरकारची संवेदनशीलता कमी झाली की काय हे वाटतं.
शिकार शिकार हा पर्याय असू शकतो का कारलेजी? शिकार करता यावी, शिकारीची परवानगी मिळावी बिबट्यांची, असं वाटतं का तुम्हाला?
आता शिकारीची परवानगी मिळावी, परंतु मिळण्या मिळण्यासाठी त्याच्या परवानग्या काय असाव्यात, त्याचा गैरफायदा घेणारे गिधाडं पण तयार झालेले आहेत या युगामध्ये, त्यामुळे ते देणंही एका दृष्टीने धोक्याचं होऊ शकतं. म्हणून कायदा बदल करून याच्यामध्ये काय उपाययोजना करता येतील एक्सपर्ट करून सगळ्यांची मिटिंग घेतली पाहिजे.
हम्म.
ज्यावेळेला मी आता मागाशी उल्लेख केला की एकनाथजी शिंदे साहेब पारनेरला आले होते, त्या ठिकाणी एक प्रतिनिधींनी ज्यावेळेला आमचं वक्तव्य केलं, भाषण केलं की त्यांनी सांगितलं की बिबट्यांची संख्या कशी कमी करता येईल, बिबट्या प्रवण क्षेत्र तयार करून त्या ठिकाणी ते सोडायचे, त्याचा एक मास्टर प्लॅन त्याच्याकडे. अशा लोकांना एकत्रित करून त्याच्यावरती अभ्यास करणं गरजेचं आहे. जे मागाशी आपले वन्यजीव संरक्षक शिकारी त्यांनी सांगितलं ते कोणीच पाहायला तयार करणार नाही. आणि आता सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो आक्रोश होता तो नक्कीच खूप भयावह आहे.
बर,
ज्याच्यावर बिततं त्यालाच कळतं ताई, इतर कोणाला कळत नाही. म्हणून मी आपले विशेष आभार मानतो की या संवेदना आपण कुठंतरी लोकांपर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. मी सरकारमध्ये म्हणून लगेच कायदा माझं सरकार बदलेल हे मुश्किल आहे, कारण बोलणं खूप सोपं असतं, परंतु या सगळ्या कायद्याच्या चौकटीत तो टिकला पाहिजे. काल परवा सुप्रीम कोर्टाने कुत्र्यांच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेतला, तर ती कुत्र्यांच्या बाबतीत ती एक बाई रडली हो, मग तिला माणसांच्या संवेदना कळत नाहीत, तिला कुत्र्यांना निर्बीजीकरण केलं जातं किंवा त्यांना निर्बीजीकरण केलं कुठंतरी सोडलं जातं, त्याचं तिला वाईट वाटलं. म्हणजे अशा लोकांचं म्हणणं आपण न्यूजवर पाहतो, सुप्रीम कोर्टात दिल्लीत ती बाई रडत होती. मग ही माझी जी कालची लेक गेली पाच सहा वर्षाची, आई देखत वडिलां देखत नेलं, तिच्या संवेदना कोणी कराव्यात. म्हणून मी सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला विनंती करतो की आता जागा व्हा, या शेतकऱ्यांकरता लोकांकरता करा ही विनंती.
ठीक आहे. कसं आहे माहितीये, तुम्ही आता शेतकऱ्यांच्या संवेदना आम्ही सरकारपर्यंत पोहोचवायचं काम करू शकतो, पण सरकार तितकं संवेदनशील आम्हाला रिस्पॉन्स करेल का, शेतकऱ्यांना रिस्पॉन्ड करेल का, त्याचीच प्रतीक्षा आहे.
दिसलं नाही तरी आम्ही सरकारमध्ये असलो तरी याच्या विरोधात आंदोलन करणार, आक्रमक होणार हे निश्चित, कारण आमच्यातलं तो शिवसैनिक आणि सर्वसामान्य माणूस जागा होणार हे या ठिकाणी आम्ही सांगू शकतो.
अगदी अगदी नाही, अगदी स्वागत आहे तुमच्या भूमिकेचं. मी इंगळेजींकडे जाते. इंगळेजी, तुम्ही हंटिंग मॉड्यूलचा उल्लेख केलात, त्याच्याबद्दल थोडंसं सांगू शकाल का, कशा प्रकारे ते इफेक्टिव्ह होऊ शकतं या प्रकरणांमध्ये?
मॅडम, ह्याच्यामध्ये असं आहे की पहिलं म्हणजे हे जे दोघं जे म्हणतात त्यांची मी अतिशय सहमत आहे की हा प्रॉब्लेम दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, हा काही केल्या कमी होणार नाही आहे.
हो.
आणि ह्याच्यासाठी मी जसं मगाशी म्हटलं की देशभरात आफ्रिकेमध्ये म्हणा किंवा जग युरोपमध्ये म्हणा, अमेरिकेमध्ये म्हणा, की ह्या पाश्चात्य देशामध्ये अतिशय चांगले हंटिंग मॉड्यूल्स आहेत.
हम्म.
तर ते आपल्याकडे फॉर एक्झाम्पल मी आपल्याला सांगतो की त्याच्यामध्ये एक हंटिंग मॉड्यूल असं आहे की जर तुम्ही एखाद्या एरियामध्ये तुम्ही शिकारीची परवानगी दिलीत तर त्याच्यामध्ये जी शिकार, फॉर एक्झाम्पल आपण गौरेड्याबद्दल एक उदाहरण देऊया.
हम्म.
गौरेडा, तर गौरेड्याला समजा दहा हजार डॉलर येऊन परदेशातनं लोक येऊन इथं देऊ शकतात, त्यातले पाच हजार डॉलर त्या ग्रामपंचायतीला मिळणार आणि ग्रामपंचायतीला स्वायत्तता असणार आहे की ते पाच हजार डॉलर आपण आपल्या गावासाठी कसे डिस्बर्स करायचे आहेत.
हम्म. हम्म.
मग हेल्थवर असू दे, पाण्यावर असू दे, एज्युकेशनवर असू दे, लाईटवर असू दे.
हम्म. हम्म.
सो जेव्हा एखाद्या ग्रामपंचायतीला कळतंय की इथं माझ्याकडं माझ्या जनावरांचं संरक्षण व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यातनं माझ्या ग्रामपंचायतीला पैसे मिळणार आहेत, तर तो इलिगल शिकार होऊ देत नाही, तो जंगलाचं संरक्षण करतो जे आपल्याकडे आता डिप्लीट होत निघालेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि अशा पद्धतीनं काय होतंय की मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट जो आहे तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
आता ह्याच्यासाठी शासनानं हे मॉडेल मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्याचा अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या देशामध्ये हे फार सक्सेसफुली मॉडेल्स आपण कार्यरत करू शकतो. मला एक सांगा की आपल्या इंडिपेंडन्सच्या अगोदर पूर्वीपारपासनं आता आपण ऐकतो की शिवाजी महाराजांचे थोरले थोरले बंधू संभाजी महाराज हे शिकारीच्या ॲक्सिडेंटमध्येच वारले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे शिकार हे आपल्याकडे पूर्वीपारपासून आहे, पण त्यावेळेस का हे होत नव्हतं, आत्ताच का व्हायला लागलेलं आहे हे? आणि त्यावेळेस जर आपण पाहिलं तर प्री इंडिपेंडंट त्याला कायदे इतके कडक होते, कायदे इतके सिस्टमॅटिक होते की त्यावेळेस, आणि हे सगळ्यात शिकार हा काय होतं, एक रॉय रॉयल स्पोर्ट होताच, पण त्याचबरोबर एक सोर्स ऑफ प्रोटीन होता.
हो. हम्म. हम्म.
आपल्या राज्यातल्या लोकांना प्रोटीन मिळावं ह्याच्यासाठी ती शिकार होत होती.
आणि तुम्ही सांगताय तसं तो नियमाने बांधलेलं होतं ते सगळं.
हे काळांतरानं बदलत घेतलं. मग इंडिपेंडन्स नंतर आज पण सत्तर वर्षात ही का परिस्थिती आली? हा हा नियमाने बांधलेलं होतं आणि नियम हे व्यवस्थित काटोपरपणे पाळले जात होते.
हो हो. नाही, अगदी हे हे खूप खूप मुद्द्याचं तुम्ही सांगितलं की अशा प्रकारचे, अगदी I am sorry मला तुम्हाला इंटरप्ट करावं लागतंय, आपली वेळ संपत आली आहे, पण अशा प्रकारचे मॉड्यूल जर आपल्याकडे असतील तर सरकारने त्याचा नक्की विचार करायला पाहिजे.
आता मगाशी ते साहेब म्हटले की शिक हा नाही, मला एकच मुद्दा म्हणायचा आहे. मगाशी साहेब
ढोमेजी, मला तुमच्याकडे शेवटचा प्रश्न घेऊन यायचा. या क्षणाला तुमची सरकारकडे कळकळीची मागणी काय?
शंभर टक्क्याने हे होऊ शकतात.
पहिला उपाय सरकारने काय करावा?
मॅडम, माझा एक पहिला मुद्दा पहिला थोडासा एक क्लिअर करतो. मगाशी मंत्री साहेबांचं तुम्ही वनमंत्र्यांनी सांगितलं की तिथं शूट करायला सांगितलेत, लेखी कुठलाही पुरावा नाही, लेखी कुठलाही आदेश नाही मॅडम की तुम्ही शूट करा म्हणून. फक्त बोल बोलून गेले की तुम्ही शूट करा, परंतु लेखी दिलेलं नाही, फक्त एक शूट करा अशा पद्धतीने त्या ठिकाणी मंत्री साहेब बोललेत, हे लक्षात घ्या.
हम्म. हो
पहिला मुद्दा एक, मुद्दा नंबर एक.
हो हो
हॅलो,
बोला बोला, तुमचा मुद्दा पूर्ण करा, आपली वेळ संपत आली आहे.
हा माझा मुद्दा तोच आहे की मंत्री साहेबांनी सांगितलं की तुम्ही शूट करा, परंतु शूट मात्र करायला फक्त एकच एकच दिला, एकच एकच बिबट्या शूट करा.
तुमची मागणी काय, सरकारने काय करायला हवं? हम्म.
तुम्हाला सांगतो ते बोलून गेलेत की जर हल्ला झाला तर त्याला शूट करा, परंतु लेखी पुरावा अजिबात नाही, लेखी काहीही नाही की त्यांनी डायरेक्ट सांगितलं फक्त शूट करा म्हणून, पण लेखी दिलेलं नाही.
हम्म.
त्याच्यामुळे फक्त एकच शूट केलाय. आमच्या भागात एवढे हल्ले झाले, जवळजवळ सत्तावन्नावा हल्ला झालाय, परंतु एक शूट केला म्हणजे लगेच मेले का बाकीचे?
हो हो,
बाकीचे तुम्ही इथून उचलताय आणि दुसऱ्या गावांमध्ये सोडताय.
खरंय.
हे शंभर टक्के चुकीचं आहे मॅडम. ही फार भयावह त्या ठिकाणी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं हे आमचं एकच मत आहे, तुम्ही बोलताना काय बोलताय, गुजरातला नेऊन सोडायचेत, गुजरातला नेऊन सोडायचेत, पण सोडत मात्र या ठिकाणाहून चार किलोमीटर जात आहे, नदीच्या पलीकडे जात आहे सोडताय.
हम्म,
हे मात्र आम्ही पुराव्यात निश्चित तुम्हाला दाखवतो.
बर, म्हणजे थोडक्यात थोडक्यात तुम्ही सांगताय की वन विभाग हे खूप काम करतं असं दाखवतं, मात्र प्रत्यक्षात त्यांना कमी पडत असलेले रिसोर्सेस, त्यांचे त्यांची काय त्यांच्या अडचणी असतील त्या त्यांना ठाऊक, मात्र त्यांच्याकडून होत असलेली कामाची टंगळमंगळ असे आरोप जेव्हा स्थानिकांकडनं होत आहेत त्यावेळेला हा प्रश्न जेव्हा अधिक गंभीर बनतो तेव्हा बोट कुणा कुणाकडे दाखवायचं?
त्याच्यामुळं
सरकारकडे दाखवायचं का, वन विभागाकडे दाखवायचं का, की आणखीन कुणाकडे दाखवणार आहोत? जबाबदार कुणाला धरायचं? जबाबदारी निश्चित झाली पाहिजे. आणि आता इंगळेजीने खूप सुंदर सोल्युशन आपल्याला सांगितलेलं आहे की हंटिंग मॉड्यूल जे जगभरामध्ये आहेत त्याचे त्याचं जर आपल्या इकडे अवलंब करता येत असेल तर ते खूप चांगलं याच्यावरती सोल्युशन असू शकतो. ढोमेजी, तुम्हाला फक्त एकच विनंती आहे की तुम्ही तुमच्या गावकऱ्यांनी, कुटुंबांनी, सगळ्यांनी सुरक्षित राहा. आपण या क्षणाला तरी सरकार जोपर्यंत काही कारवाई करत नाही तोपर्यंत आपण प्रार्थनाच करू शकतो तुमच्या सुरक्षिततेसाठी, पण तुम्ही सगळ्यांनी सुरक्षित राहावं अशी संपूर्ण महाराष्ट्राकडून तुमच्यासाठी आम्ही विशेष घेतोय.
मग आमचं आमचा.
बाकी सगळ्या आपल्या पॅनलवरच्या लोकांनी आपल्याला वेळ दिला या चर्चेसाठी, सगळ्यांचे आभार. आजची चर्चा इथेच थांबते.